नमस्कार, Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. हो, आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत, पण आपण तांदळाच्या पिठाचे नाही तर आपण नाचणीच्या पिठाचे हेल्दी आणि पौष्टिक असे मोदक बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी ओला नारळ खवून घेतलेला आहे, अर्धा ते पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, काजूचे काप घेतलेले आहेत, बदामाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला जे हवं ते ड्रायफ्रूट्स इथे घेऊ शकता आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी. इथे मी वेलची पूड घेतलेली आहे, 1 चमचा तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर नका घेऊ. अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. आता आपण पिठाला उकड काढून घेऊया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तुम्ही नेहमी घेताना जाड बुडाचीच कढई किंवा पॅन वापरा, म्हणजे पीठ लागलं जाणार नाही. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर इथे मी या वाटीने मी पीठ मोजून घेतलेलं आहे. तर तेवढ्याच वाटीचं प्रमाणाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं मीठ घालते, 1 चमचा तूप घालते. आपल्याला तूपसुद्धा जास्त घालायचे नाहीये, नाहीतर आपले मोदक तुटतात. आता इथे आपल्याला थोडीशी पिठी साखर किंवा अगदी थोडी म्हणजे अर्धा चमचा अशी पिठी साखर किंवा साखर घालायची आहे. यामुळं काय होतं, आपल्या मोदकांना चांगली तकाकी येते आणि शाईन येते. आपण यामध्ये जेवढं पिठाची वाटी आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे आणि त्या 1 चमचा तूप घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता हे नाचणीचं पीठ आपण घालूया आणि छान परतून घेऊया. आता इथे मी जे म्हटलं 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकता. तर मी इथे 1 चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे, याच्याने सुद्धा मोदकला छान शाईन येते, म्हणून यामध्ये मी थोडंसं जास्तचं पाणी घातलेलं आहे एका वाटीपेक्षा, ते या एका चमचा तांदळाच्या पिठासाठीच. हे छान परतून घेऊया आणि 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून याला वाफ घेऊया.
तर हे पहा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि आपली ही उकड थंड होते तोपर्यंत आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. मोदकाचं सारण बनवून घेऊया. मी इथे 1 चमचा तूप घातलेला आहे, त्यामध्ये आपण खसखस घालून घेऊया. ते तोपर्यंत आपण याच्यामध्ये बदामाचे काप घालूया, काजू घालूया. आता इथे आपल्याला खोबरं रोस्ट करून घ्यायचं आहे, तर 2 चमचे तूप घातलेलं आहे. आता मी यावर खोबरं घालून घेते. आपलं खोबरं परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर सुद्धा घालू शकता. छान परतून घेऊया. हे मिश्रण सुद्धा आपल्याला खूप जास्त परतून घ्यायचं नाहीये, नाहीतर आपलं सारण कडक होतं. म्हणजे जो आपला मऊसूत मोदक तयार होतो तो न होता त्याचं सारणच आपलं कडक होतं. म्हणून अगोदर आपण जेव्हा तुपामध्ये खोबरं भाजून घेतो, थोडंसं परतून घेतो, तर तेव्हाच ते खूप जास्त न परतता गुळामध्ये आपल्याला पुन्हा परतावं लागतं. म्हणून आपण ते थोडा वेळच परतून मग गुळामध्ये सुद्धा आपल्याला परतायचं असतं. म्हणून थोडंसं मीठ घालूया. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि आपण वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड आणि जायफळ सुद्धा मी घातलेलं आहे यामध्ये. हे गॅस बंद केलाय आणि हे मिक्स करून घेऊया. थोडं थंड होऊ देऊया. तर आपलं सारण इथे तयार झालेलं आहे. आपण ते काढून घेऊ, मळून घेऊया. हे पहा, तर हे पहा आपली उकड थंड झालेली आहे. आपल्याला ही खूप थंड सुद्धा करून घ्यायची नाही, थोडंसं गरम असल्यावरच आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. छान, ही पहा आपली उकड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आहे. आपल्याला इथे असा गोळा घ्यायचा आहे. हे पहा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही वाटी बनवून घ्यायची आहे.
मी तूप लावून घेतलेलं आहे. एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि हा स्टँड आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. झाकण ठेवूया आणि आपण मोदक बनवायला घेऊया. तर हा असा मी गोळा घेतलेला आहे, तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे ह्या गोळ्याला असं त्याची पारी, तुमची उकड छान झालेली असेल तर तुमची पारीसुद्धा छान होते, तिला एकही तडा जात नाही किंवा ती खूप जाडसरसुद्धा होत नाही आणि मोदक छान होतात. तर हे पहा, आता यामध्ये आपण सारण घालून घेऊया. आता हा मोदक आपण साच्यामध्ये बनवणार आहोत. इथे मी या साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. तर हा अशा प्रकारे ठेवून आपण मोदक बनवून घेऊया. एक्स्ट्राचं पीठ हे काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला साच्यामधला मोदक सुद्धा किती छान तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा पहा, तर हे पहा, आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर आज मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ट्रिकनी कसा आपण मोदक बनवू शकतो ते सांगणार आहे. इथे मी हा फोक घेतलेला आहे, याला आपण तूप लावून घेऊया. तर हे पहा, याच्याने असं हे केल्यावर याला खूप सुंदर डिझाईन येते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे याचं वरचं एक्स्ट्राचं पीठ राहतं ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही डिझाईन किती छान येते. ही आपण फोक चमच्याने केलेली आहे. हे पहा, तर अजून एका प्रकारे आपण मोदक करून घेणार आहेत. हे पहा, ही पारी अशामध्ये आपण सारण घालूया. मोदक बंद करून घेऊया.
आता जी मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ती पाहून तुम्ही म्हणाल का अरे मला ही ट्रिक अगोदर का माहिती नव्हती, म्हणजे मी तर नेहमीच असे मोदक बनवले असते. आता इथे आपल्याकडे ही अशी टूथपिकची किंवा अशी ही स्टिक येते, तर या स्टिकला आपल्याला असं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे पहा, हे अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. तुम्हीही जेवढी जवळजवळ घ्याल तेवढं ती खूप छान दिसते. हे पहा, तूप लावून घ्या म्हणजे पिठाला ती चिपकत नाही. तुम्ही पाहू शकता. ही ट्रिक बघितल्यावर तुम्ही नक्कीच सांगणार अरे बाकी दुसऱ्या साच्याची आणि कसली गरजच नाहीये. हे पहा, किती सुंदर मोदक तयार होतोय, तुम्ही पाहू शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझ्या अशा युनिक हटके रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, तुम्ही पाहू शकता ह्या किती छान कळ्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, कुठेतरी हा मोदक साच्याचा आहे किंवा आपण काहीतरी स्टिक यूज करून बनवलेला आहे असा वाटतोय का? हे पहा, किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. हा पहा, आता आपण एक असा फिरकीचा म्हणजे तर हा पहा आपला मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण 4 प्रकारामध्ये मोदक बनवलेले आहेत. तर ह्या माझ्या रेसिपीजमध्ये तुम्हाला नक्कीच या टिप्स खूपच उपयुक्त होतील. या ट्रिक वापरून मोदक नक्की बनवून पहा. तर कळीचे मोदक आपण खूप साऱ्या कळ्या पडणारे मोदक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की करूया. हे स्टीम करायला ठेवूया.
झाकण ठेवूया. तर तुम्ही म्हणाल हे आपले मोदक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आणि वेगळ्या वेगळ्या साईजचे का आहेत? तर आपण इथे ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे ज्या ट्रिक वापरलेल्या आहेत तर त्यानुसार हे आपले मोदक वेगळे वेगळे झालेले आहेत. तर आपण कळीचे मोदक वेगळ्या प्रकारे वेगळं पीठ वापरून आणि वेगळ्या नवीन ट्रिकसह बनवणार आहोत. तर येणारा मोदकचा व्हिडिओ नक्की पहा. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा.